जय हिंद मित्रांनो, Rudra career academy YouTube channel सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठी एक आनंदाची तुम्हाला माहिती देतोय, ती म्हणजे एस टी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे आदिवासी समाज, त्या विद्यार्थ्याची एक सुवर्ण संधी आहे. ती म्हणजे त्यांच्यासाठी एक उंची म्हणजे हाईट, हाईटसाठी त्यांना सूट दिलेली आहे. जे पोलीस भरतीला एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न हाईट लागत होती, आज त्याच मुला मुलीसाठी फक्त एकशे पन्नास हाईट ही मुलींसाठी आहे आणि एकशे प एकशे साठ हाईट सेंटीमीटर हाईट ही मुलांसाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे पण कानाकोपऱ्यामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये एखाद्या छोट्याशा गावामध्ये राहत असाल आणि तुमची खरंच हाईट कमी आहे आणि तुमचे स्वप्न खूप मोठे आहेत आणि तुमचे स्वप्न तुम्ही पाहिलेले तुम्हाला खरंच सत्यामध्ये उतरायचे आहे. खरंच सांगतो विद्यार्थी मित्र, खूप तुमची मेहनत आहे, पण मेहनत करता वेळेस तुम तुम्हाला तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला त्या हाईटमध्ये काढत होते, पण आता तुम्हाला या सरकारने काय दिलेलं, सर्वात मोठी एक सुवर्ण संधी दिली आणि या सुवर्ण संधीचा तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा घ्यायचा. मग फायदा कशा प्रकारे घ्यायचा? जर तुमची उंची जर एकशे एकावन्न असेल, जर तुमची उंची एकशे पन्नास असेल मुलींची, तर तुम्ही शंभर टक्के हा फॉर्म भरू शकता. आणि एकशे पन्नास हाईट सेंटीमीटर तुम्हाला माहिती आहे वनरक्षकसाठी आहे, तुम्ही तर ती भरू शकता. पण त्यानंतर मुलांसाठी कसं आहे की जर पोलीस भरतीला प्रॉपर मुलांची जी हाईट लागते ती एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते, पण आता पाच सेंटीमीटर तुमच्यासाठी आदिवासी समाजांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी पाच सेंटीमीटर कमी केलेली आहे, म्हणजे तुम्हाला सूट दिलेली आहे. मग सूट दिली तर मग तुमची जर हाईट एकशे साठ असेल, एकसष्ट असेल, बासष्ट असेल, तर आज तुमचे जे स्वप्न तुम्ही पाहिलेले होते ते स्वप्न तुम्ही आज खरंच सत्यामध्ये उतरू शकता. आणि जर खरंच सत्यामध्ये उतरायचे जर असेल तर आत्तापासून तुम्ही सुरुवात करा. कोणत्याही ग्रामीण भागामध्ये, कोणत्या छोट्याशा शहरामध्ये असो, शहरामध्ये असो की एखाद्या गावामध्ये असो, खरंच विद्यार्थी मित्रांनो तुम्ही खरंच चांगल्या प्रकारे तयारी करा. जर बारावी पास असाल किंवा दहावी पास असाल तर तुम्ही खरंच शंभर टक्के पोलीस भरती देऊ शकता. पण पोलीस भरती देण्याच्या अगोदर मेन मुद्दा, जर दहावी पास जर तुम्ही असाल आणि बारावी पास नसाल तर दहावी पासवर तुम्ही काय करू शकता, बँड्समॅन हे एक पद आहे पोलीस भरतीमध्ये, ते तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. त्यामध्ये बिगुल असते, ट्रम्पेट असते, सॅक्सोफोन असते, असे विविध प्रकारचे जे वाद्य असतात ते वाद्य तुम्हाला वाजवावं लागतात. त्यांच्या प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टी जे वाद्य तुम्ही नृत्य असतं ते संगीत ते पूर्णपणे तुम्हाला शिकावं लागतं. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो राहते बारावी बारावी आता बारावी पास म्हटल्यानंतर तुम्ही एस आर पी एफ देऊ शकता. पोलीस भरतीचे पूर्ण टोटल ड्रायव्हर आहे, जेल आहे, आर पी एफ आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या टोटल जे बी एस एफ आहे, I T B P आहे, या प्रत्येक फोरचे तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. मग त्यासाठी जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही <coughs> त्या म्हणजे तुम्हाला हाईट लागते एकशे सत्तर सेंटीमीटर आणि एस टी कॅटेगरीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना पाच सेंटीमीटर कुठं पण कमीच आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खरंच चांगल्या प्रकारे तयारी करू शकता आणि एस टी कॅटेगरीचे जेवढे आपले मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा खरंच व्हिडिओ पोहोचवा. आणि जर त्यांना जर कोणती पण अडचण आली असेल, माझा खाली नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. शंभर टक्के मी चोवीस तास तुमच्यासाठीच आहे. पण तुम्हाला फक्त तुम्हाला पाय उचलायचे, तुम्हाला घराच्या बाहेर निघायचं आहे आणि नव्याने एकदा तुमचं जीवन सुरू करायचं जर असेल तर या भरतीमध्ये तुम्हाला शंभर टक्के लागायचं असेल तर आतापासून सुरुवात करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.